नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळेला चेंडू सोडून द्यायचा असतो. वेळेला चेंडू सोडून द्यायचा असतो. मुलांचा खेळ बघताना गंमत वाटते. आला चेंडू की मार फटका. खेळाचे नियम तेच असले तरी उत्साह वेगळा. खेळायला मिळतंय तोपर्यंत खेळून घ्यायचं. मुलांना खेळायला वेळ पुरतच नाही. त्यांची एक अवस्था असते. फटक्यावर फटके मारणं यात जी मजा आहे ती मोठ्यांना नाही कळायची. तर असा हा खेळात आलेला चेंडू मारत राहणे यासारखी मजा नाही. बॅटिंग मिळणे, बॅट फिरवणे, वाट्याला आलेला आनंद घेणे, बस. चेंडू हा क्रिकेटमध्येच आहे असं नाही. खेळताना एखादा चेंडू सोडूनही द्यायचा असतो. प्रत्येक चेंडू खेळायचा नसतो. या अर्थाने एखादी गोष्ट सोडून द्यायची असते. एखाद्या प्रसंगी माघार घ्यायची असते. असे प्रसंग येत असतात. एखाद्या शिकारीवर झडप घालण्यापूर्वी सिंह चार पावलं मागे येतो, तेव्हा त्याची झडप जोरदार होते. हे उदाहरण नेहमीच ऐकिवात आहे. आपण यश संपादन करत असताना कधी असा प्रसंग येतो, थांबण्याचा, रस्ता बदलण्याचा, मागे फिरण्याचा. कोणी आपल्याला विनाकारण बोलत असेल तर त्याला खडसावून उत्तर द्यायची तयारी असते. तरी त्यावेळी हा विचार केला पाहिजे की आत्ता त्याच्या तोंडी लागायचं की नाही. बोलण्याने बोलणं वाढून द्यायचं याचा जर समज हो बोलण्याने बोलणं वाढवून दिलं आणि त्याचा जर समजच होणार नसेल तर बोलणं बंद केलेलं बरं. पुढे बघता येईल. एखादा असा विषय निघतो त्याकडे दुर्लक्ष करणं आवश्यक असतं. तिथे आपलं पांडित्य पागळीत बसू नये. असे काही जीवनात आपल्यावर येणारे चेंडू सोडून द्यावे लागतात. पांडवांच्या अपयशाच्या काळात युधिष्ठिराने भीमाला हेच सांगितलं, तुझे भाऊ कितीही स्फुरण पावत असतील तरी आत्ता ही वेळ नाही. वेळ आली की मातीचंही सोनं होतं. दुसऱ्या महायुद्धातली एक गोष्ट अशीच आहे. विन्स्टन चर्चिल हे इंग्लंडचे पंतप्रधान होते. डंकर इथे युद्ध चालू होतं.
या युद्धात हारण्याची शक्यता होती, म्हणून चर्चिल यांनी सैन्याला मागे येण्यास सांगितलं आणि त्या खेळीमुळे इंग्लंडने युद्ध जिंकलं होतं. फ्रेंच सेनेनं रशियावर आक्रमण केलं त्यावेळीही असंच घडलं. नेपोलियनने थंडीचा अंदाज घेऊन रशियावर आक्रमण केलं. रशियाने त्यावेळी दग्धभू धोरण स्वीकारलं. या अफाट भूमीवरचं रशियन सैन्य मागे मागे हटत गेलं. जाताना दग्धभू म्हणजे जमिनीवरचं शेतातलं पीक आणि अन्नधान्याचा साठा जाळीत गेलं. ते घडलं ते मॉस्कोच्या पलीकडे सेनेने माघार घेतली. तोपर्यंत फ्रेंच सैन्य रशियनांच्या जाळ्यात अडकलं गेलं. लोकही घरदारं सोडून मॉस्कोच्या पलीकडे गेले. नेपोलियनच्या अंदाजापेक्षा आधीच थंडी सुरू झाली. सगळ्या बाजूने फ्रेंच सैन्याचे हाल झाले केवळ माघार घेतल्यामुळे. फ्रेंच सैन्याला हरवता आलं. सैन्याने युद्धात पाठ फिरवणं हा मोठा कमीपणाचा भाग असतो, नामर्दपणाचा भाग असतो. त्या काळी जिंकलेला भाग परत मिळवणं कठीण असे. युद्धात हानी झालेली असे, हरणं जीवाग्री लागलेलं असतं. पण योग्य वेळी योग्य धोरण स्वीकारणं आणि आपला पराभव वाचवणं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. शिवाजी महाराजांचा गनिमी कावा त्याचसाठी प्रसिद्ध आहे. सुलतानाचं सैन्य डोंगरदर्या लढू शकत नाही, त्यांचे हत्ती रथ अवघड जागेतून वाट काढू शकत नाही. त्या मानाने शिवाजीचे मावळे दर्याखोऱ्यातून हिंडणारे, दरी डोंगरातली वाट पायाखाली घातलेले. त्यांनी समोरासमोर लढण्यापेक्षा छुपे हल्ले करून निजामाच्या सैन्याला जेरीस आणलं. आपलं आपलं धोरण स्वीकारून विजय मिळवणं हे महत्त्वाचं. महाभारताच्या युद्धानंतर अश्वत्थामा पांडव सेनेवर नारायणास्त्र सोडतो. नारायणास्त्र हे महाभयंकर होतं. जे ते अस्त्र परत घेता येणारं नव्हतं. त्या अस्त्राचा सामना करणं म्हणजे संपूर्ण महासंहाराला सामोरं जाणं. श्रीकृष्णाने त्यावेळीही निर्णय घेतला की या अस्त्राचा सामना करू नका, याला नमस्कार करून शस्त्र खाली ठेवा. पांडवांनी तेच केलं आणि ते शस्त्र शांत झालं. तरी त्याने उत्तरेच्या गर्भातला वेध घेतलाच. श्रीकृष्णाने ते संकट निवारलं. त्यावेळी पांडवांनी शस्त्र खाली टाकण्यात कमीपणा घेतला नाही.
एकदा श्रीकृष्णाने युद्धापासून पलायन केलं होतं. काही किंमत देऊन लढाई जिंकायची असली तरी नाहक निरपराधांचे किंवा सामान्य जनतेचे प्राण जाणार नाही याची काळजी राजांनीच घ्यायची असते. शिशुपालाच्या बलाढ्य सेनेपुढे आपला निभाव लागणार नाही हे कळताच श्रीकृष्णाने मथुरेतून पलायन करून तो द्वारकेला गेला. त्यामुळे जनता वाचली, युद्ध झालं नाही, पण श्रीकृष्णाला पळपुटा म्हणजे भगोडा हे नाव पडलं. तर असं असतं, जिंकण्यासाठी चेंडू फटकावायचा असतो तसा तो वेळ पाहून सोडून द्यायचा असतो. यात जिंकण्याचं मर्म आहे.